सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. महिला दिन म्हणजे काय हे आपल्याला लक्ष देण्यासाठी कित्येक वर्ष, कित्येक जणांनी कित्येक संघर्ष केले. त्यासाठी ज्योतिबाई ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ना, स्त्री अबला नाही धार आहे, धगधगत्या तलवारीची तार आहे. स्त्री अबला नाही धार आहे, धगधगत्या तलवारीची धार आहे. ती अग्नी नाही आग आहे, अग्नी नाही आग आहे आणि तेजस्वी दिव्याची वात आहे, तेजस्वी दिव्याची वात आहे. स्त्रीला कोणीही अबला समजू नये यासाठी कित्येक जणी कित्येक जणांनी किती कष्टाचे काम केले. स्त्रियांसाठी किती जण किती कष्टाने लढले. स्त्री सशक्तीकरण हा कायदा निघाला आणि महिलांसाठी महिला किती किती काळापर्यंत काय करू शकतात आणि कुठं कुठं पोहोचल्या हे महिलांनी दाखवून दिलं. आज त्यांची जागा कुठेही रिकामी नाही. महिला ह्या किती सशक्त आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. स्त्री कुठेही कमी नाही. म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. जशी आई महत्वाची आहे तशी पत्नी, मैत्रीण आणि स्त्री ही सर्वच ठिकाणी महत्वाची आहे. म्हणून महिलांना सर्व ठिकाणी मान असला पाहिजे. माझा त्यांना सर्व महिलांना मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी.
आणि मला जागतिक महिला दिनानिमित्त एवढेच म्हणावेसे वाटते की जिस घर में जन्म देती है बेटियां, उस घर को स्वर्ग बनाती है बेटियां. बेटी माँ बहन बनकर सब रिश्ते निभाती है बेटियां. बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, एवढे शब्द बोलून मी माझे दोन शब्द.